कांदा निर्यातीच्या जुन्याच निर्णयाचा केंद्राकडून प्रचार. केंद्र सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कांदा निर्यातीला परवानगी दिली असून ही शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी असल्याचे मागील एक दोन तासांपासून काही माध्यमात प्रसिद्ध होत आहे. मात्र प्रत्यक्षात ही कांदा निर्यातीची ही आकडेवारी एकत्र करून दिलेली असून संबंधित निर्यातीला आधीच परवानगी दिली आहे. त्यामुळे केंद्राने आकड्यांच्या खेळात शेतकऱ्यांना गुंतवू नये अशी प्रतिक्रिया कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने दिली आहे. काय आहे बातमी? आज विविध माध्यमातून नव्याण्णव हजार एकशे पन्नास मे टन कांद्याला सहा देशांना निर्यात करण्याची परवानगी देण्यात आल्याचे वृत्त प्रसिद्ध होत आहे. केंद्र सरकारच्या प्रसिद्ध विभाग असलेल्या पीआयबीने आपल्या इंग्रजी आवृत्तीत हे वृत्त प्रसिद्ध केले आहे. त्यानुसार Bangladesh, U A E, Bhutan, Sri Lanka, Bahrain, Mauritius या देशांना कांदा निर्यातीला केंद्राने परवानगी दिल्याचे प्रसिद्ध झाले आहे. प्रत्यक्षात ही परवानगी यापूर्वीच टप्प्याटप्प्याने देण्यात आली असून आज देण्यात आलेले वृत्त म्हणजे त्याची केवळ एकत्रित आकडेवारी असल्याचे शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींचे म्हणणे आहे. मतपेट्यातून दाखवून देऊ. हा सर्व आकड्यांचा खेळ आहे. कांदा निर्यातीची आकडेवारी आणि निर्णय जुनेच आहे, मात्र अजूनही त्याचा कांदा बाजारभाव वाढण्यावर परिणाम झालेला नाही. आमची मागणी अशी आहे की केवळ पाच सहा देशांसाठी नव्हे तर संपूर्णपणे कांदा निर्यात खुली करावी. मात्र केंद्राने ती अजूनही मान्य केली नाही आणि अशा बातम्यांमधून शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय. हे सर्व लक्षात घेता कांदा उत्पादक आता अधिक आक्रमक होऊन लोकसभा निवडणुकीत मतपेटीतून आपला विरोध दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. भारत दिघोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना. ब्युरो.